टीप नंबर 1, पोह्यामध्ये भरपूर प्रमाणात लोह आढळते, त्यामुळे गरोदर महिलांनी आणि लहान मुलांनी पोहे खाणे आवश्यक आहे, जेणेकरून त्यांच्या शरीरातील हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढेल. टीप नंबर 2, आवळ्याचे सेवन केल्याने केसांची मुळे मजबूत होतात, तसेच केसांची वाढ देखील चांगल्या प्रकारे होऊन केस चमकदार होतात. तर केसासंबंधित जर तुम्हाला काही समस्या असतील तर ही टीप ट्राय करून बघा. टीप नंबर 3, शेवग्याचे झाड 300हून अधिक रोग बरे करू शकते, म्हणूनच आयुर्वेदामध्ये शेवगेला अमृत म्हटलेलं आहे. टीप नंबर 4, दात व हिरड्या मजबूत करण्यासाठी जांभूळ या फळाचा फार उपयोग होतो. त्याचबरोबर या पानाची राख करून पेस्टप्रमाणे दातावर घासल्याने दातदुखी बरी होते. तर तुम्हाला देखील दातदुखीची समस्या असेल तर ही टीप ट्राय करून बघा. टीप नंबर 5, शेवग्याची पाने आणि नारळाच्या पाण्याचे मिश्रण करून पिल्यामुळे जुलाब आणि कावीळ यापासून सुटका होते. महिलांसाठी अतिशय महत्त्वाची टीप नंबर 6, जर तुम्हाला PCOS समस्या म्हणजेच तक्रार असेल तर त्यावरही दालचिनी उपयुक्त आहे. PCOS मध्ये अनेकदा पोटदुखीचा त्रास होतो. दालचिनीच्या नित्य सेवनाने PCOSने होणारा त्रास कमी होतो. उपयुक्त टीप आवडल्या असतील तर मराठी रोहिणी किचन या आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब देखील अवश्य करा. टीप नंबर 7, शेवग्याच्या भाजीचे सेवन केल्याने पुरुषांच्या लैंगिक समस्या दूर होतात. टीप नंबर 8, जांभळाच्या फुलाच्या 20 मिली रसात थोडी साखर मिसळा. हे दिवसातून 3 वेळा प्यायल्याने मूळव्याधीतील रक्तस्राव थांबतो. तर ज्यांना पण मूळव्याधीचा त्रास आहे त्यांनी ही टीप करून बघा. टीप नंबर 9, पेरूमध्ये फॉलेटचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे महिलांमधील फर्टिलिटी वाढते. जर एखाद्या महिलेला आई होण्यास अडचण निर्माण होत असेल तर दररोज पेरूचे सेवन अवश्य करावे. अत्यंत महत्त्वाची टीप नंबर 10, डोळ्याच्या विकारावरही आवळा अत्यंत गुणकारी ठरतो. नियमितपणे आवळ्याच्या सेवनामुळे डोळ्याचे आरोग्य सुधारते व दृष्टी तेज होण्यास मदत होते. तर आपल्या डोळ्यांचं आरोग्य निरोगी डोळे राहण्यासाठी ही टीप फॉलो करून बघा. टीप नंबर 11, केस गळणे, केसामध्ये कोंडा होणे, अकाली केस पांढरे होणे अशा अनेक केसांच्या समस्येवर आवळ्याचे तेल हे अत्यंत रामबाण उपाय आहे. टीप नंबर 12, लठ्ठपणा कमी करायचा आहे तर पोहे खावेत. पोह्यामध्ये ग्लुटेनचे प्रमाण फार कमी असते. त्याचबरोबर आवश्यक जीवनसत्व, खनिज आणि अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात आढळतात.
निरोगी शरीर राहण्यासाठी व तुमचे लाखो रुपये वाचवण्यासाठी अत्यंत महत्त्वाची ही टीप नंबर 13. कोणत्याही शाकाहारी जेवणामध्ये जवसामध्ये लिंगास अँटीऑक्सिडंट मोठ्या प्रमाणात असते. यामुळे कॅन्सरचा धोका कमी होतो. याच्या नियमित सेवनामुळे स्त्रियांमध्ये ब्रेस्ट कॅन्सर आणि पुरुषांमध्ये होणारा प्रोस्टेट कॅन्सर होण्यापासून बचाव होतो. तर कॅन्सरसारखा भयंकर आजार टाळण्यासाठी ही टीप फॉलो करा व टीप आवडली असेल तर पटापट एक लाईक नक्की करा. टीप नंबर 14, ज्यांना हाय ब्लड प्रेशरची समस्या आहे त्यांनी आपल्या आहारात जवसचा समावेश करावा. यामुळे रक्तदाब नियंत्रणामध्ये राहतो. टीप नंबर 15, अनिमिया दूर करण्यासाठी जवस खूप उपयोगी ठरते, कारण यामध्ये लोहाचे प्रमाण जास्त असते. तर तुम्हाला देखील जर ॲनिमियाची म्हणजेच अंगामध्ये रक्त कमी असण्याची समस्या असेल तर ही टीप फॉलो करा. टीप नंबर 16, कारल्याच्या पानाचा 3 चमचे रस एक ग्लासभर ताकात रोज दुपारी महिनाभर घेतल्यास मूळव्याधीचा त्रास कमी होतो. यासोबतच कारल्याची मुळे स्वच्छ धुवून वाटून त्याचा मूळव्याधीच्या कोंबावर लेप लावल्यास मूळव्याधीचा कोंब नाहीसा होतो. तर तुम्हाला देखील ही माहिती उपयुक्त आवडली असेल तर तुमच्या मित्र परिवारासोबत हा व्हिडिओ शेअर नक्की करा. टीप नंबर 17, दररोज एक महिना कारल्याचे सेवन केल्यास जुन्यातील जुना कफाचा आणि खोकल्याचा त्राससुद्धा कारल्यामुळे कमी होतो. टीप नंबर 18, ज्यांना वात व पित्ताचा त्रास आहे त्यांनी उकडलेले मक्याचे कणीस त्यांच्या आहारामध्ये अवश्य समावेश करावा किंवा अवश्य खावे, त्याचा त्यांना खूप फायदा होतो. टीप नंबर 19, अत्यंत महत्त्वाची ही टीप आहे. मधुमेह, मुतखडा यापासून हृदयरोग, कर्करोग यासारखे गंभीर आजारामध्ये शेवग्याचा प्रभावी उपयोग होतो. कधीच आजारी पडू नये व निरोगी शरीर राहण्यासाठी तुम्ही तुमच्या आहारामध्ये या बहुगुणी शेवग्याचा नक्कीच समावेश करा. टीप नंबर 20, रोज एक चमचा जवस खाल्ल्याने हाडे व सांधे मजबूत होण्यास मदत होते. संधिवाताचा त्रास असलेल्यांनी जवस नक्की खावे. टीप नंबर 21, अत्यंत महत्त्वाची. दारूचे दुष्परिणाम आपण सर्वजण जाणतोच. दारूचे व्यसन सोडवण्यासाठी कारल्याच्या पानाचा रस रोज सकाळी व संध्याकाळी एक कपभर त्या दारू पिणाऱ्या व्यक्तीस द्यावा. दारूची सवय सोडवण्यासाठी ही टीप फॉलो करून बघा. टीप नंबर 22, डायबिटीजच्या पेशंटसाठी कारले वरदानच आहे. कारल्याच्या रसात समप्रमाणात गाजराचा रस घालावा आणि प्यावा. ब्लड प्रेशर नियंत्रणामध्ये राहतो. अत्यंत महत्त्वाची व कामी येईल अशी खास टीप नंबर 23, कावीळ झाल्यावर ताज्या कारल्याचा रस सकाळ व संध्याकाळ घेतल्यास कावीळ दूर होते. उपयुक्त टीप आवडली असेल तर पटापट एक लाईक अवश्य करा. टीप नंबर 24, पुरी म्हणजेच पुऱ्या मऊ आणि खुसखुशीत होण्यासाठी पुरीसाठी कणिक मळताना त्यात एक चमचा बेसन अवश्य घाला. यामुळे पुऱ्या खूप स्वादिष्ट देखील होतात. टीप नंबर 25, इडलीचे बॅटर शिल्लक राहिले असेल तर अशावेळी तुम्ही त्या बॅटरमध्ये तुमच्या आवडीच्या भाज्या टाकून त्याचे तुम्ही आप्पे देखील बनवू शकता. टीप नंबर 27, जर तुम्हाला सतत डोकेदुखीचा त्रास होत असेल तर तुमच्या आहारामध्ये पालकाचे सेवन करू नका. तर बऱ्याचशा जणांना कायमच डोकेदुखीचा त्रास चालू असतो, तर त्यांनी ही टीप त्यांच्या आहारामध्ये फॉलो करा. टीप नंबर 28, घराच्या सभोवताली मन प्रसन्न करणारी फुलझाडे जरूर लावावीत. तसेच मुख्य प्रवेशद्वाराशी एक तुळशीचे रोप अवश्य लावावे. निरोगी शरीर राहण्यासाठी व तुमचे लाखो हजारो रुपये वाचवण्यासाठी अतिशय उपयुक्त व महत्त्वाच्या किचन टीप किंवा किचन ट्रिक्स जर तुम्हाला व हे घरगुती उपाय आवडले असतील तर मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब देखील अवश्य करा. उपयुक्त व्हिडिओ तुमच्या मित्र परिवारासोबत शेअर देखील नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.